नमस्कार मंडळी, आज आपण प्लॅन केला आहे jejuri जाण्यासाठी. yelkot yelkot jay malhar, सदानंदाचा येळकोट, शिवमल्हारीचा येळकोट. संपूर्ण महाराष्ट्राचं कुलदैवत म्हणजे जेजुरीचा खंडेराया. तुमच्यातले अनेक जण वर्षातून एकदा तरी jejuri गडाला नक्की भेट देत असतील. आता सकाळचे वाजत आहे सात. जेजुरीला जाण्याच्या आधी आम्हाला झोपा आल्या, कारण सकाळी लवकर उठलो होतो. गौरीचे पप्पा ड्रायव्हर सोबत गप्पा मारत होते. ते कधीही प्रवास करताना झोपत नाही. ते म्हणतात ड्रायव्हरच्या बाजूला झोपू नये. आमच्या घरापासून एक ते दोन तास लागतो. रस्ता खूप वळणावळणाचा आहे. जेजुरीला जाताना डोंगर दिसत आहे. आता घाटही सुरू झाला. रोड खूप वाहता आहे. आम्हाला पुण्याला आल्यापासून जायचं जायचं चालू होतं, पण तो दिवस आता उगवला. पावसाळ्यामध्ये हा रोड खूप सुंदर दिसतो. रोडच्या दोन्ही बाजूला हिरवीगार शेती, माळरान आहे. तुम्ही बघू शकता, मे महिना असल्यामुळे आपल्याला बघायला नाही मिळत. तर आपण जेजुरीला पोचलो. आता वाजले आहे साडेनऊ, तरी लोकांची गर्दी आहे. सगळे भक्त दर्शन घेऊन खाली उतरत आहे. आम्ही आता गड चढायला सुरुवात केली. पूर्ण jejuri गाव वरतून मस्त दिसत आहे. या jejuri गडाला नऊ लाख पायऱ्या असे म्हणतात. ॲक्च्युअलमध्ये नऊ लाखा नऊ लाख पायऱ्या नसून जेवढे पण दगड रोवले आहेत म्हणून त्याला नऊ लाख पायऱ्या असे म्हणतात. गड चढताना प्रसादाचे दुकानं, भंडाऱ्याचे दुकानं, दिवे, माळी, दिवटे अशा दुकाना इथून तिथून लागल्या आहेत. jejuri गडाचं बांधकामही चालू होतं.
जेजुरीला आल्यानंतर इथेच भाविक भक्त पाच नाम घालतात. आपण जे घरी खंडोबाचं जागरण घालतो त्याच पद्धतीने इथे पाच नाम घालतात. हे जेजुरीचं मुख्य द्वार आहे, श्री मार्तंड देवस्थान. आज भाविकांची रविवार असल्यामुळे जास्त गर्दी आहे. नवीन लग्न झालेले जोडपं आलेले दिसत आहे. प्रवेशद्वारामधून आता आतमध्ये चाललो. हे प्रवेशद्वार पूर्ण दगडाने बांधलेलं आहे. दर्शनासाठी रांगा लागलेल्या होत्या. आम्ही पण त्या रांगेमध्ये उभं राहिलो. जेजुरी गडाला सोन्याची जेजुरी असे म्हणतात. असे का म्हणतात इथे आल्यावरच कळतं. इथे आपल्याला पिवळा भंडारा पाहायला मिळतो, जो सोन्यासारखा दिसतो. सर्वजण भंडारा उधळत आहे. yelkot yelkot jay malhar असे भक्त म्हणत आहे. सर्वजण भंडारा उधळतानाच दिसत आहे. आता आमचे दर्शन झाले. हा मंदिराचा कळस आहे, त्याचंही बांधकाम चालू होतं. इथून आता बाहेर जाण्यासाठी पूर्व दरवाजा आहे. मी इथे ह्या दुकानामध्ये खंडोबाची मूर्ती बघत होते. तर आज जेजुरी गडाचं दर्शन कसं वाटलं? तर आजचा जेजुरी टूर कसा वाटला? तुम्हाला आवडला असेल तर नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.